श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, येत्या गुरुवारी म्हणजेच 5 डिसेंबरला आलेला आहे मार्गशीर्ष पहिला गुरुवार. तर आपल्याला तुळशी मातेला फक्त एक वस्तू अर्पण करायची आहे की ज्याने आपल्या सर्व मनातील इच्छा, मनोकामना, आकांक्षा ह्या पूर्ण होतील आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, पैसा येऊ लागेल. यासाठी आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे, कारण तुळशी मातेला लक्ष्मी स्वरूप मानल्या जातं. त्यामुळे आपल्याला तुळशी मातेची गुरुवारी आवर्जून सेवा करायची आहे. काही आपल्याला असेच अत्यंत प्रभावी उपाय देखील करायचे आहे. तर सर्वात अगोदर प्रत्येक महिलांना व पुरुषांना मार्गशीर्ष महिन्याविषयी ही अत्यंत महत्त्वाची माहिती असायला हवी, कारण मार्गशीर्ष महिना हा हिंदू पंचांगानुसार अत्यंत पवित्र व धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा महिना मानला जातो. या महिन्याला अग्रहायन असं देखील म्हटलं जातं, कारण हा महिना साधारणतः शरद ऋतूनंतरचा पहिला महिना असतो. त्यामुळे हा महिना अत्यंत पवित्र महिना मानला जातो. मार्गशीर्ष महिन्याला भगवान श्रीकृष्णाने अत्यंत महत्त्वाचा मान दिलेला आहे. भागवत गीतेच्या 10व्या अध्यायात श्रीकृष्ण म्हणतात की मासांना मार्गशीर्षोहम, मी मासामध्ये मार्गशीर्ष महिना आहे. यावरून या महिन्याचे आध्यात्मिक महत्त्व अधोरेखित होते. हा महिना उपवास, पूजा, ध्यान आणि साधनेसाठी अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा समजला जातो. दत्तगुरूंची जयंती मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरी केली जाते, ज्यामुळे हा महिना दत्तभक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. हा महिना भगवंताच्या नामस्मरणासाठी अत्यंत उत्तम. अनेक भक्त रोज पहाटे उठून राम, कृष्ण, विष्णू किंवा दत्तात्रेय या देवांची आराधना भक्ती करतात. त्याचबरोबर दानधर्म या महिन्यामध्ये अन्नदान, वस्त्रदान किंवा गरीब गरजू लोकांना, व्यक्तींना मदत देखील करतात. अत्यंत शुभ मानलं जातं. आपण जेव्हा अशा गोष्टी करतो, काही सेवा करतो, तर हे अत्यंत शुभ समजलं जातं. आणि आपण जितके दानधर्म करतो, सेवा करतो, त्याच्या दुप्पट कितीतरी पटीने आपल्याला त्या सेवेचं, उपायांचं आपल्याला फलप्राप्ती नक्कीच प्राप्त होते. मार्गशीर्ष हा शब्द दोन भागात विभागला जातो, म्हणजे मार्ग म्हणजे पथ किंवा मार्ग.
शीर्ष म्हणजे प्रमुख किंवा अग्रस्थानी असलेला, म्हणून मार्गशीर्ष हा आध्यात्मिक मार्गदर्शनाचा महिना समजला जातो. आता कोणती वस्तू आपल्याला तुळशीला अर्पण करायची आहे? पहिल्या गुरुवारी मार्गशीर्ष गुरुवारी आपल्याला कोणती तुळशी मातेला वस्तू अर्पण करायची आहे याविषयीची सविस्तर माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर तुम्हाला कशी अर्पण करायची आहे तर सर्वात अगोदर गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य झाले तर अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून आणि चिमूटभर हळद टाकून पाण्यामध्ये आपल्याला आंघोळ करायची आहे. त्यानंतर स्वच्छ वस्त्रे आपल्याला शक्य झालं तर पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहे. लक्षात असू द्या, या दिवशी तुम्हाला कोणाशीही भांडण वादविवाद घालायचा नाही, कोणाचीही निंदा नालस्ती आपल्याला त्या दिवशी दिवसभरामध्ये करायची नाही. आपल्याला दिवसभरामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा जय माता लक्ष्मी किंवा ओम श्रीम या मंत्राचं पठण करायचं आहे, नामस्मरण करायचं आहे आणि आपलं मन अगदी आपल्याला फ्रेश ठेवायचं आहे. मनात नेहमी सकारात्मक विचार आणायचे आहे. त्यानंतर तुमची रोजची देवघरातील नित्यपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुळशी मातेला पाणी घालायचं आहे, म्हणजे तुळशीला पाणी अर्पण करायचं आहे. हे सर्व झाल्यावरती आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं, एखादं फूल अर्पण करायचं. त्यानंतर थोडीशी खडी साखर अर्पण करायची आहे. पिवळ्या रंगाचं फूल असेल तर फूल देखील आपल्याला आवर्जून अर्पण करायचं आहे. गुरुवारी आपल्याला हळद टाकून थोडंसं कच्चं दूध तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर दुसरी वस्तू म्हणजे आपल्याला एक हिरवी वेलची तुम्हाला तुळशी मातेच्या मुळाशी आपल्याला ठेवायची आहे, ती अर्पण करायची आहे. आता वेलची अर्पण करण्याचं महत्त्व म्हणजे काय आहे नेमकं ते तुमच्याबरोबर शेअर करते. तर घरात सकारात्मक ऊर्जा आपल्या यामुळे येत असते. वेलचीचा सुगंध घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करतो आणि वातावरण शांत आणि सुखद बनवतो. यामुळे घरात नेहमी सकारात्मक ऊर्जेचा संचार होत राहतो. वास्तुदोष निवारण होतं. जर घरात वास्तुदोष असेल तर वेलची अर्पण केल्याने त्या दोषांचं निरसन होतं, निवारण होतं. वेलचीला पवित्र मानले जाते आणि ती नकारात्मकतेला हटवून घरात शांती निर्माण करत असते. आरोग्य लाभ वेलचीचा सुगंध आणि तिचं गुणधर्म शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर मानलं जातं. वेलची मानसिक तणाव कमी करण्यास मदत करते आणि मनाला शांती देखील प्रदान करते. तर वेलची अर्पण केल्याने साधना आणि ध्यानासाठी पोषक वातावरण तयार होते, ज्यामुळे मानसिक स्थिरता आपल्याला प्राप्त होत जाते. हे होते महत्त्व. आता वेलची अर्पण करण्याचे फायदे बघूया. तर आर्थिक प्रगती, आपल्याला व्यवसायात आणि नोकरीत यश मिळते, मुलांची पतीची भरभरून प्रगती होते, घरामध्ये सुख समृद्धी, घरातील कलह दूर होतो आणि सौहार्द वाढते. म्हणजेच घरात लक्ष्मी घरात अखंड वास करते आणि घर हे नेहमी धनधान्याने सुख समृद्धीने भरभरून राहते. तर आपल्याला अशापैकी तुम्हाला जो उपाय जमेल तो उपाय पहिल्या गुरुवारी आपल्याला आवर्जून करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.